आपण आज या ठिकाणी आनंद दिघे यांच्या समाधीस्थळी आलेलो आहे. सर्व शिवसैनिक या ठिकाणी नतमस्तक होण्यासाठी या ठिकाणी येत आहेत. आपण या शिवसैनिकांचं मत जाणून घेण्यासाठी आपण यांचं मत जाणून घेऊया.
तुम्ही बघताय या ठिकाणी की आपण सगळेजण जे उभे आहोत ते परमपवित्र धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या पवित्र शक्तीस्थळाजवळ उभे आहोत आणि सगळ्यांनी शक्तीस्थळाचं दर्शन घेतलं आहे. आपले लोकप्रिय उमेदवार राजनजी विचारे साहेब यांनी सुद्धा या शक्तीस्थळाचं दर्शन घेऊन उमेदवारीचा अर्ज भरण्यासाठी गेलेले आहेत आणि अतिशय चांगल्या पद्धतीने, जल्लोषमय पद्धतीने कार्यकर्ते, पदाधिकारी, प्रत्येक पक्षाचे, महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी आलेले आहेत आणि अतिशय जल्लोषमय पद्धतीने बँड ताशा वाजवत या ठिकाणावरून आपल्या कलेक्टर ऑफिस पर्यंत जाऊन त्या ठिकाणी फॉर्म भरणार आहेत. आम्ही धर्मवीर दिघे साहेबांच्या चरणी एवढीच प्रार्थना करतो की धर्मवीर दिघे साहेब आपले निष्ठावंत शिवसैनिक राजनजी विचारे साहेब आज खासदारकी लढवत आहेत, त्यांना आशीर्वाद द्या, त्यांना प्रचंड बहुमताने विजयी करा आणि या गद्दारांचा, जो गद्दार आलेले आहेत या ठाणे जिल्ह्यामध्ये, त्या गद्दारांचा संपूर्णपणे नायनाट करा, अशी आम्ही तुमच्या चरणी नम्र विनंती करतो.
शिवसेना.
आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून या ठिकाणी आज या ठिकाणी महाराष्ट्राचं दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून आदरणीय भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि आमचे गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या स्मृतीस वंदन करून आज या ठिकाणी या सभेसाठी उपस्थित असलेले सन्माननीय आमचे मीरा भाईंदरचे सन्माननीय नेते मुझफ्फर हुसेन साहेब, त्याचबरोबर या ठिकाणी खास उपस्थित असलेले वरुणजी सरदेसाई, संभाजी ब्रिगेडचे सन्माननीय, त्याचबरोबर मनोज आखरेजी आणि आपल्या आप पार्टीचे सर्व नेते मंडळी, RPIचे नेते आणि समोर बसलेले सर्व काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना या सर्व आप पार्टीचे निष्ठावंत सर्व कार्यकर्ते, मला वाटतं एवढ्या मोठ्या संख्येने आपण इथे उपस्थित राहिला त्याबद्दल मी सर्वांना धन्यवाद देतो.
गेले
सगळे लीड मोडून देशातील सगळ्यात जास्त आघाडी घेऊन जर कोण निवडून येणार आहे तर तुमच्या माझ्या हक्काचा नेता राजन विचारे साहेब निवडून येणार आहेत आणि आपण सगळ्यांनी त्यांच्या सोबत खंबीरपणे उभं राहायचंय. ही लढाई ही संपूर्णपणे वन साइड आहे. एका बाजूला विचारे साहेबांनी गेले 3 महिन्यापासून हातात मशाल घेऊन प्रचाराचा धडाका लावलेला आहे. समोर विरोधक अजून मैदानात यायला तयार नाही आणि त्यामुळे आपल्या सगळ्यांना आता पुढचे 15-20 दिवस आज जेवढा जास्तीत जास्त वेळ देता येईल तेवढा जास्तीत जास्त वेळ द्यायचा आहे. मशाल आपलं नवीन चिन्ह हे घरोघरी पोहोचवायचं आहे. 24 लाख मतदार आहेत, 24 लाख मतदारांपर्यंत पोहोचायचं आहे आणि किमान 12 ते 13 लाख मतं ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला मिळवून द्यायची आहे. ती तुम्ही मिळवून द्याल, इंडिया आघाडीचा विजय कराल, महाविकास आघाडीचा विजय कराल. या दिघे साहेबांच्या ठाण्यामध्ये आजही गद्दारीला गाडून दाखवाल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. विचारे साहेबांना त्यांच्या विजयासाठी खूप खूप शुभेच्छा देतो. परत एकदा एवढा रणरणत्या उन्हामध्ये आपण सगळे उपस्थित झाला म्हणून आपले आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खूप धन्यवाद. हा विजय आम्ही सर्व सोबत आहोत, तुमच्या जाणार नाही. आम्ही. धन्यवाद.